मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका येथे शनिवारी रात्री 9 वाजता दुचाकीनं उभ्या ट्रेलरला पाठीमागून धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार अरुण रामचंद्र पाष्टे, राहणार सातपणे मुळगाव आंबये, गंभीर जखमी झाले. अपघातानंतर स्थानिकांनी तातडीनं त्यांना भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवलं. हा अपघात मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर घडला असून घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार महामार्गावरील जुन्या कोल्हापूर गॅरेज समोर ट्रेलर कोणतीही पार्किंग लाईट न लावता उभा करण्यात आला होता. रात्रीच्या काळोखात हा ट्रेलर स्पष्टपणे दिसत नसल्याने दुचाकीस्वार त्याला मागून धडकला. या धडकेमध्ये दुचाकीस्वाराला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून अपघातानंतर स्थानिकांनी तातडीने मदत कार्य हाती घेत जखमी अरुण पाष्टे यांना रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. येथे प्राथमिक उपचार झाल्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना बाबा चव्हाण यांच्या स्वामी समर्थ रुग्णवाहिकेतून डेरवण रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि महामार्ग सुरक्षा पथकानं त्वरित घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघाताचं कारण निष्काळजीपणे उभ्या असलेल्या ट्रेलरमुळे झालं असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खेड पोलीस करतायत. हा अपघात अंधारात ट्रेलर अथवा मोठ्या वाहनांना पार्किंग दिवे न लावता उभं ठेवल्याने होणारा धोक्याचा स्पष्ट इशारा आहे. वाहन चालकांनी महामार्गावर सावधानता बाळगावी आणि अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना प्रशासनानं कराव्यात, असं मत देखील स्थानिकांमधून व्यक्त करण्यात येत होतं.